मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. जामखेड तालुक्यामध्ये मोरे वस्ती येथील दहा वर्षांपासून प्रलंबित असलेले पुलाचं काम अखेर पूर्ण झालंय. या पुलामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी सोय झाली आहे. अनेक वर्षांपासूनची स्थानिकांची ही मागणी आता पूर्ण झाली आहे. या कामासाठी आदर्श फाउंडेशन, पायलताई आकाश बाफना आणि आकाशजी दिलीप बाफना यांनी पुढाकार घेतला. त्यांच्या प्रयत्नांमुळे हा पूल प्रत्यक्षात साकार झाला. या उपक्रमामुळे मोरे वस्ती परिसरामधील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांनी या विकास कामाचं स्वागत केलं आहे. आदर्श फाउंडेशनचे मनापासून आभार मानले आहेत. पुलामुळे विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना आणि कामासाठी प्रवास करणाऱ्या लोकांना आता सहज आणि सुरक्षित वाहतूक सुविधा उपलब्ध होणार आहेत. आदर्श फाउंडेशनच्या माध्यमामधून जामखेड तालुक्यात अनेक सामाजिक आणि विकासात्मक कामं राबवली जात आहेत. मोरे वस्तीवरील पुलाचं पूर्ण होणं हा त्या प्रयत्नांचा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरलाय. जामखेड परिसरामधील सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवण्याच्या उद्देशानं आदर्श फाउंडेशन पुढील काळात देखील अशीच विकास कामं हाती घेणार आहे, असं सांगण्यात आलंय.
मागील सात ते आठ महिन्यापासून आम्ही संपूर्ण जामखेड शहराची जेव्हा पाहणी करत होतो आणि पाहणी करताना आम्हाला जामखेड शहरामध्ये अनेक महत्त्वाच्या समस्या, ज्या समस्या संपूर्ण जामखेडमध्ये प्रत्येक नागरिकाला येता जाता ही मोठी अडचण निर्माण करणाऱ्या समस्या होत्या, अशा बऱ्याचशा समस्यांचं आम्ही त्वरित उपाय करण्याचं आमच्या आदर्श फाउंडेशनमार्फत ठरवलं आणि ते काम आम्ही हाती घेतलं. जवळपास मागील सात ते आठ महिने झाले जामखेड शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी रस्ते नव्हते, ज्या ज्या ठिकाणी ड्रेनेजचे काही प्रॉब्लेम होते, बऱ्याच ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणे ते सोडवण्याचे प्रयत्न केले. आम्ही ज्या ठिकाणी चिखल होता, ज्या ठिकाणी रस्ते जाण्यासाठी नव्हते किंवा अज्ञात ठिकाणी ज्या ठिकाणी रस्ता निघलेला नव्हता असे पाणंद रस्ते असतील, परत जामखेड शहर सोडून जे आपले नगर परिषद हद्दीतील सात गाव आहेत अशा सगळ्याच ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणे सर्व रस्ते असेल, गावातील महत्त्वाचे विषय असेल हे सोडवण्याचा प्रयत्न केला. तसेच आज आम्ही जामखेड शहरामध्ये जवळपास दिवाळीच्या अगोदर आणि दिवाळीच्या नंतर सुद्धा ज्या ज्या ठिकाणी मोठा अंधार होता अशा ठिकाणी आम्ही एल ई डी बसवण्याचे काम हाती घेतले. असे अनेक प्रश्न आम्ही प्रामाणिकपणे आमच्या फाउंडेशनमार्फत सोडवण्याचा प्रयत्न केला. तसेच आज या ठिकाणी आम्ही मोरेवस्ती या ठिकाणचा एक धोकादायक असलेला पूल जो गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होता, मागील अनेक ठिकाणी यावेळेस या ठिकाणी अपघात झाले, येता जाता सुद्धा बऱ्याच वेळा धोकादायक स्थिती निर्माण होती. टू व्हीलर या वाड्यामध्ये एक दोन टू व्हीलर पडलेल्या होत्या, असं रात्रीच्या टायमाला तर खूप धोकादायक अशी परिस्थिती होती. हा पूल आम्ही आत्ता वैयक्तिक आमच्या खर्चातून करण्याचं ठरवलं आणि ते दिलेला शब्द आम्ही पूर्ण केला. मागील पंधरा वीस दिवसापासून उमेशजी रायबात असेल, सर असेल, यांना परिसरातील सर्वच शिक्षक वृंद असतील, सर्व परिसरातील सुजाण नागरिकांनी आम्हाला या पुलासाठी मागणी केली आणि आम्ही तो काम पाहणी करून तो आज आम्ही पूर्ण केला या ठिकाणी असं सांगतो. आणि या ठिकाणी आम्ही त्या पुलाचं उद्घाटन आज या ठिकाणी केलं आहे. आणि असंच पूल उद्या आम्ही भविष्यामध्ये आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही जामखेड शहरातील असे जेवढे धोकादायक पूल असतील, जेवढ्या नागरिकाच्या मोठ्या समस्या असेल, ते प्रामाणिकपणे त्वरित सोडण्याचं हे आम्ही काम या ठिकाणी यापुढे करणार आहोत, अशी मी समस्त जामखेडकरांना या ठिकाणी ग्वाही देतो. आणि हा पूल आज आम्ही एक छोट्या प्रमाणात व्यवस्थितपणे केलेला आहे. भविष्यामध्ये मोठा निधी आणून व्यवस्थित मोठा पूल आम्ही या ठिकाणी बांधू असं मी या ठिकाणी सर्वांना आश्वस्त करतो. आणि जामखेड शहरामधील जे काही प्रश्न असेल ते यापुढं आम्ही प्रामाणिकपणे सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू असंच मी या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो. आणि पायलताई आकाश बाफना यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही यापुढेही प्रामाणिकपणे सर्व काम करणार आहोत असं या ठिकाणी मी ग्वाही देतो.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था साकत, स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. पी सी I नवी दिल्ली मान्यता प्राप्त. डी टी ई महाराष्ट्र शासन मुंबई, M S B T E Sambhajinagar मान्यता प्राप्त. Doctor Babasaheb Ambedkar technological university Lonere संलग्नित. उपलब्ध विषय डी फार्मसी दोन वर्ष, बी फार्मसी चार वर्ष, direct second year B pharmacy तीन वर्ष. वैशिष्ट्य अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध, वसतिगृहाची सुविधा उपलब्ध, डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक, ईबीसी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध, तसेच मुलींसाठी शंभर टक्के मोफत शिक्षण. स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी साकत. प्रवेशासाठी college choice code double five double three. संपर्क प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस एक्कावन्न पंचवीस अकरा, सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाण्णव एक्कावन्न त्रेसष्ट, शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी शहाण्णव आणि चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद शून्य नऊ शून्य सहा. Admissions open.